आज आपल्या रुईबाबीरनगरीच्या सरपंच म्हणून ज्यांची आता नियुक्ती झाली त्या नयनाताई अमरसिंह पाटील व सर्व त्यांचे ग्रामपंचायत सहकारी, सर्व ग्रामपंचायत सदस्य, सर्व ग्रामस्थ, सर्व संस्थांचे, सर्व वेगवेगळ्या पदावर कार्यरत असणारे सर्व प्रमुख पदाधिकारी आणि आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित. आता नवीन सरपंच म्हणून ज्यांनी धुरा गावाची घेतलेली आहे त्या नयनाताई अमरसिंह पाटील यांचं मी प्रथमतः मनापासून अभिनंदन करतो त्यांची सरपंचपदी नियुक्ती झाल्याबद्दल. आणि येणाऱ्या काळामध्ये स्वर्गीय आत्मारामजी पाटील यांच्या स्वप्नातील रुईगाव घडवण्यासाठी नयनाताईंनी अतिशय चांगलं काम करावं असे मी त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो.
नवीन सरपंच म्हणून नयनाताई अमरसिंह पाटील बिनविरोध निवड झाली. त्याबद्दल मी प्रथमतः ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, सरपंच, त्यांचे सर्व सहकारी, आपल्या सर्वांचं पाटील परिवाराच्या वतीनं मी प्रथमतः आभार मानतो. मित्रांनो, खेळीमेळीच्या वातावरणामध्ये गावचा विकास होत आला, त्याच पद्धतीची गती इथून पुढेही कायमस्वरूपी ठेवा अशा प्रकारची विनंती ग्रामस्थांच्या वतीनं मी सरपंच साहेबांना करतो आणि माझं दोन शब्द संपवतो. जय हिंद.
दिल्यानंतर त्या आप्पांनी तात्यांनी काय कार्यकर्ते सांभाळले तर आता आम्हाला बी सांभाळावं. होय आप्पा, असं मनापासून वाटतंय. आज खरं एक चांगला दिवस आहे. आज या ठिकाणी आमच्या कचरे मावशी यांनी राजीनामा दिल्यानंतर फक्त 40 दिवसांनी ही निवड होत असते आणि आज ही निवड झालेली आहे. खूप चांगला योग आलेला आहे. त्या भाऊंनी सरपंच पदाची काही आपली जबाबदारी सुरुवातीपासून आपल्या घरामध्ये सरपंच असावा असं जर काही त्यांचा एक परंपरा होती, त्यांनी ती सांभाळली. त्यांच्यानंतर बाळते मॅडम होत्या सरपंच त्यांच्या घरामध्ये, आता दुसऱ्या सुनबाई, एक चांगली परंपरा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेली आहे. परंतु हे करत असताना आप्पा खूप मोठी जबाबदारी आपल्यावर येऊन पडते. आणि कारण हे बघा, लक्षात ठेवा, पद मिळवणं सोपं आहे, पण त्या पदाचा मान सन्मान करणं खूप अवघड आहे. आणि त्या पदाला पात्र राहून आपण आपली जबाबदारी पार पाडणं खूप अवघड आहे. आपण तुमच्यावर खूप मोठी जबाबदारी आलेली आहे, ती तुम्ही जबाबदारी पार पाडणार यात काही संशय नाही. परंतु आज हे जसं आज आपण बघतो की सर्व खेळीमेळीच्या वातावरणात सगळेजण एकत्रित आले आणि कोणाच्या मनातही कोणत्याही कसल्याही प्रकारचा एकमेकाबद्दल आकस, संशय, गैरसमज काही नाही. असंच चित्र आपण यापुढेही कायम सगळ्यांच्या रूपात राहावं आणि आपल्या अजून गावाची चांगली सेवा सुटावे, पाण्याचे प्रश्न सुटावे, कारण येणारा दुष्काळ हा खूप मोठा आहे. तात्या, येणार हे तुम्हाला जे पहिलं चॅलेंज आहे ते पाण्याचं चॅलेंज आहे. मार्च, एप्रिल, मे या 2-3 महिन्यामध्ये खूप पाण्याचे खूप मोठं संकट आहे गावावरती नव्हे, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये हा दुष्काळ आहे. तर याला पहिल्यांदा तुम्हाला सामोरं जावं लागणार आहे. विशेषतः तुम्ही गावातच राहताय, त्याचा फायदा सगळ्यांना होईल. आणि इथून पुढेही तुम्ही ज्या पद्धतीने काम करणार त्या पद्धतीने आम्ही तुमच्या बरोबर राहू. चांगल्या पद्धतीचं काम तुमच्या हातून घडावी, समाजाची सेवा घडावी अशी परमेश्वर चरणी मी पुन्हा एकदा प्रार्थना करतो आणि आपला पाटील परिवाराला मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.